नमस्कार, SREE LAKSHMI KALAMKARI WORKS मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी नवीन एक छान व्हरायटी घेऊन आलेली आहे, ते म्हणजे आमचं खास पेन कलमकारी दुपट्ट्याचं कलेक्शन. आता मी जो हा दुपट्टा घातलाय हा तुम्ही बघू शकता, हे पूर्ण हँड पेंटेड वर्क आहे. याच्यामध्ये कुठेही मतलब म्हणजे केमिकल वापरलेले नाहीये, ऑर्गॅनिक कलर्स वापरून ह्या दुपट्टा पेंट केलेला आहे, पूर्ण हँड पेंटेड आहे. आणि याच्या सोबत छान अशी निजाम बॉर्डर आलेली आहे. किती सुंदर कॉन्ट्रास्ट आहे बघा याचा. याच्यामध्ये खूप सारे कलर ऑप्शन्स आणि डिझाईन ऑप्शन्स आहेत, ते मी तुम्हाला वन बाय वन दाखवते. ब्राईट कलर कॉम्बिनेशन आहे, हे बघा. याच्यावर बघू शकता तुम्ही फुला पानांचं किती सुंदर असं डिझाईन बनवलेलं आहे. कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे, निजाम बॉर्डर. पुन्हा आपली एक सुंदर अशी निजाम बॉर्डर आलेली आहे. ट्रॅडिशनल, अगदी सुंदर आणि सोबर, खूप छान लुक तुम्हाला येतोय. कुठल्याही ड्रेसवर तुम्ही घालू शकता, तुमच्या ड्रेसचा लुकच चेंज होऊन जाईल. त्यामध्ये अजून एक ही डिझाईन आहे, पिचवाई वर्क याला म्हणतात, पिचवाई डिझाईन आहे. याच्यात ब्राईट कलर कॉम्बिनेशन वापरलेलं आहे. याचा सुद्धा बॅलन्स बघा किती सुंदर आहे, कुठेही म्हणजे त्यात भडकपणा नाहीये, कलरफुल असून सुद्धा ते एलिगंट वाटतंय. हे तुम्हाला कुठल्याही प्लेन ड्रेसवर घातलं तर त्याला एकदम ग्रँड लुक येणार आहे. आणि आमच्या हे असेच खूप खूप कलेक्शन्स अवेलेबल आहे, एका व्हिडिओमध्ये ते कव्हर होऊ शकत नाही. यातले अजून कलर ऑप्शन्स बघण्यासाठी, डिझाईन बघण्यासाठी आम्हाला संपर्क करा. तुम्हाला खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करा. आणि आम्ही मॅन्युफॅक्चरर असल्यामुळे तुम्हाला बल्क क्वांटिटी मिळणार आहे. कितीही पीस तुम्ही ऑर्डर करू शकता. अगदी सिंगल पीस पाहिजे असेल तरीही तुम्हाला त्याची डोर स्टेप डिलिव्हरी मिळणार आहे. आणि आम्ही पॅन इंडिया शिपिंग करतो, त्यामुळे अगदी घर बसल्या तुम्ही कुठूनही ऑर्डर करू शकता. अधिक माहितीसाठी संपर्क करा आणि आमच्या व्हिडिओजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.